नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर आता राज्यामध्ये दररोज पाऊस व्हायलेला आहे.
हम्म हम्म
तरी आता बऱ्याच शेतकऱ्याचे कामे राहिलेत शेतक शेतामधले.
हम्म हम्म.
आता हे पाऊस उघडेल का नाही उघडेल?
शक्यतो वातावरणाची जी कंडिशन आहे ती भाग बदलत चालू आहे. ज्या ज्या भागांमध्ये शेतकऱ्यांना असं वाटलं की आप आपल्याला रोजच्या पेक्षा जास्त पाऊस झालाय त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सुद्धा काही दहा पाच किलोमीटरच्या अंतरावरती पाऊस होतोय. पण जशी जशी संधी आपल्याला मिळते काम करण्याची तसं तसं हे काम करावं लागणार आहे. अन्यथा आपल्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत रोज वातावरणाचा परिणाम पाहायला मिळणार आहे. आता काही जिल्ह्यांना जसं की सांगली असेल, हिंगोली जिल्हा असेल, यवतमाळ असेल, काही अमरावतीचा भाग आहे, पूर्व विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांना तो पाऊस डेली पडत नाहीये.
हं,
पण मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही अहिल्यानगर परिसर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि इकडे जालना वगैरे भागांमध्ये तो डेली पडतोय, माजलगाव पट्टा वगैरे भागांमध्ये. तर अशा शेतकऱ्यांची कामं जे आहे थोडी लांबणीवरच पडतील, पण ज्या भागांमध्ये डेली पाऊस पडतोय ते शेतकऱ्यांची कामं आता आवरताना देखील आपण पाहतोय. पण आता हे जे वातावरण आहे ह्या वातावरणाच्या दोन ते तीन प्रकारचं कंडिशन सक्रिय आहे, ज्यामध्ये काही ठिकाणी नदी नाले वाहत आहेत, तर काही ठिकाणी पेरवण येतं, काही ठिकाणी जाणून बुजून चक्क आठवड्यापासून त्या भागांना पाऊस सोडतोय.
हं,
तर अशा सोडलेल्या भागांना सुद्धा ह्या पुढील आठवड्यामध्ये दिलासा आहे. आणि आजचं स्वरूप आपण आता थोडक्यामध्ये बघायचं पाहूयात.
हं,
आज ज्या ज्या ठिकाणी कळकळ करणारी जी गरमी असते त्या गरमीच्या ठिकाणी दोन ते तीन किलोमीटरच्या रेंजमध्ये, तर काही भागांना दहा किलोमीटरच्या माइंड रेंजमध्ये पाऊस हा आजही सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक विशेष विनंती असेल की पाऊस येत्या वेळेस त्यामध्ये विजांचा अलर्ट आणि विजांची धोक्याची जी पातळी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर महाराष्ट्रामधल्या ह्या लातूर, नांदेड, जालना, परभणी, बीड, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, विशेष करून जिंतूर, मंठा परिसर, त्यानंतर बीड जिल्ह्यातल्या शहागड, गेवराई पट्टा आणि इकडे केज माजसुंबा पट्ट्यामध्येही विजांचा अलर्ट जो आहे तो रेग्युलरली त्याच पद्धतीने राहणार आहे.
हं,
त्यानंतर पुणे, इंदापूर, इंदापूरच्या काही साताऱ्याकडील भागांना सुद्धा अलर्ट आहे. नाशिक जिल्हा तर पहिल्यापासून अलर्टवरती आहे, धुळे, जळगावसह आजच्या एकोणीस तारखेला ह्याही जिल्ह्यांना पाऊस होणार आहे.
हं,
त्यानंतर पावसाची आणि गरमीची लेवल अहिल्यादेवीनगर बरोबरच सर्वाधिक आज अकोला, अमरावतीमध्येही राहणार आहे. त्यामुळे ह्या देखील शेतकऱ्यांना अलर्ट आजच्या एकोणीस मेचा आहे.
हं,
मान्सून बाबतीत आणि सायक्लोन बाबतीत थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर सायक्लोनचे दोन डिप्रेशन आणि एक लो प्रेशर हे अरबी समुद्रात बनत आहे. त्यामुळे मान्सूनची गती आणि मान्सूनची जी पुढील काळामध्ये जूनमध्ये जी प्रगती आहे ती मंदावणार आहे हे देखील करण्यात सांगण्यात येत आहे.
हं.
त्याबद्दलही आपण याच्या स्पेशल व्हिडिओ दिलेला आहे.
हं, हं.
मान्सून हा सायक्लॉनमुळे लवकर येईल ह्यामध्ये काही गत्यंतर नाही, पण मान्सून लवकर येऊन सुद्धा हे जे लो प्रेशर आहे, हे संपूर्ण बाष्प आहे, हे चक्रीवादळ गुजरातच्या दिशेने सरकवण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरण्या होणं हे शक्य नाही. ज्या भागांमध्ये पाऊस मर्यादेपेक्षा जास्त पडलाय अशा भागांच्या पेरण्या सुखरूप पहिल्या आठवड्यात पार पडतील, ते सुद्धा वावगं नाहीये.
हं.
पण ज्या भागांना पाऊस अल्पशा प्रमाणात पडलाय आणि त्यांना पुढची पावसाची गरज आहे तर अशा शेतकऱ्यांना अकरा जूनच्या आसपास दुसरा लो प्रेशरचा पट्टा तयार होईल, त्यानुसार त्या अकरा जून पासून पेरण्या सुरळीत चालतील. आता आणखीन महत्वाचं असं आहे की आता हे सोडलेले भाग पुन्हा घेणार की नाही असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंता आहे. या भागांमध्ये पाऊस कमी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मशागती जवळपास नव्याण्णव टक्क्यापर्यंत येऊन पोहोचल्या आहेत. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी पाऊस पडला तर शेतकऱ्यांची कामे सुरळीत पार पडतील. पण अशा शेतकऱ्यांना सुद्धा सोडलेल्या भागांना या दोन तीन दिवसात काही ठिकाणी तर तेवीस, चोवीस, पंचवीस या कालखंडामध्ये बऱ्याच ठिकाणी पासष्ट टक्क्यावरती क्लाउड कॅपॅसिटी आणि क्षेत्र घेणारी जी ढगांची मर्यादा आहे ती पार होणार आहे. त्यामुळे दो, दोन सॉरी तेवीस आणि चोवीसच्या कालखंडामध्ये पाऊस हा पुन्हा सर्वदूर सारखा बरसायला सुरुवात होईल. त्यामुळे हा शेतकऱ्यांना गुड न्यूज आणि दिलासा राहणार आहे.
हां, हां.
हम्म.
चालतंय सर, धन्यवाद तुम्ही शेतकऱ्याला महत्त्वाचा अंदाज दिल्याबद्दल.
नक्कीच धन्यवाद. जय शिवराय.